नमस्कार, मी मनीषा. आज मी आपल्यासमोर एक कथा सादर करणार आहे. ती आपण आपणही लहानपणी ऐकलेली आहे, पण कालमानानुसार पुन्हा त्या पथे त्या कथेमध्ये थोडंसं बदल घडवून आता ती कथा पुन्हा नवीन रूपामध्ये मी आज काल ऐकली. तर ती कथा अशी आहे की ससा आणि कासव. आता आपण लहानपणी काय कथा ऐकत होतो की ससा आणि कासव या दोघांची एकदा स्पर्धा लागली. कास सशाला आपल्या अगदी म्हणजे सारखं टुन टुन उड्या मारत सगळीकडं पुढं जाण्याचा अतिशय ब म्हणजे अभिमान होता ना. आणि ससा कासव काय आपलं हळू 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 चालतं. तर तो म्हणला, एकदा कासवाबरोबर आपण आपली स्पर्धा लावूया. म्हणे कासव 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 आपण स्पर्धा लावूया का? तर ते का विचार कासव कशाची? तर म्हणे त्या झाडापर्यंत जाऊन पोचायचं. तर कोण आधी जाऊन पोचतं आहे आपण बघूया. मग ठीक आहे म्हणलं ते की जाऊया. मग स सुरुवात केली स्पर्धेला. मग ससा आपला टुन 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 उड्या मारत बराच पुढं गेला. कासव आपलं हळू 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 त्याची चाल सुरू होती. मग ससा सशाला वाटलं की आता आपण जरासा द दमलो आहे, आता थोडी विश्रांती घेऊया, थोडं गवत खाऊया ताजं तवानं, आणि मग नंतर थोड्या वेळाने आपण पुढं जाऊ. म्हणून सशानं गवत खाल्लं. नंतर जरा तिथं थांबला, उड्या मारल्या जरा चार. कासव अजून बरंच लांब होतं. म्हणून मग सशानं पुन्हा टुन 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 उड्या मारत ते पुढं गेला. पुढं गेला, मग आणखीन जरा दमला तो. कासव आपलं काही नाही, त्याला म्हणलं खाणंही नको काही नको, आपण आपलं हळू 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 चालत त्या झाडापर्यंत पोचायचं. एक झाड ठरवलं होतं त्यांनी पोचायचं. तर मग पुन्हा सशानं मागवून बघितलं तर अजून कासव खूप लांब होतं. आणि अरे आता पुन्हा आपण जरा तर खूप दमलो आहे, आता जरा ताजं तवानं गवत खाऊया, थोडासा आराम करूया, तवर कासव अजूनही बराच वेळ लागेल, मग आपण त्या झाडापर्यंत जाऊया. मग असं वाटलं आणि का सशानं गवत खाल्लं, जरा आराम केला आणि त्याला लागली झोप. मग कासवानं काय केलं, असं हळू हळू हळूहळू चालत होतं. त्याची ती मान बाहेर काढून त्यानं बघितलं सशाकडं, तर ससा झोपलेला दिसला त्याला. जरा वेळ मागवळून बघितलं, पण हळूहळू हळूहळू पुन्हा चालत गेलं. आपण नको थांबायला, आपण आपलं चालत राहूया, आपल्याला वेळ लागतो. मग झालं, कासव हळू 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 चालत पोचलं. तर ससेरावना चांगली गाढ झोप लागली, गवत खाऊन टुम्म फुगले ते. स कासव पोचलं झाडापर्यंत आणि तिथं जाऊन त्यांनी आराम केला.
मग ससा म्हणला, अरे च्या, अजून कासव काही आलेलं दिसत नाही आहे, चला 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 आपण आपलं उड्या मारून तिथंपर्यंत पोचूया. म्हणून झालं, ससा गेला परा भरा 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 उड्या मारत. तर तिथं काय त्याचे झालं म्हणजे अपमान झाला त्याचा. तिथं कासव आधीच जाऊन पोचलं होतं त्याच्या. अशी ही गोष्ट आपण लहानपणी ऐकली. आता नवीन कालमानाप्रमाणे मी काल एक गोष्ट वाचली ससा आणि कासवाची, की रस्त्यामध्ये चा क पाण्यातून निघून कासव जरासं रस्त्यानं कडेकडेनं चाललं होतं. पण तेवढ्यात एका गाडीचा त्याला धक्का लागला त्या डांबरी रस्त्यावर. कारण कासव काय दोन्हीकडं पाण्यात चालतं आणि जमिनीवर चालतं. त्याला धक्का लागला आणि बिचाऱ्याला जखमी झालं होते आणि ते कोय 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 करून ओरडायला लागलं. एवढ्यात ससा तिकडनं जंगलातनं आला आणि तो उड्या मारत या बाजूनं त्या बाजूला त्याला चालला होता. त्याला ते कासव दिसलं, रक्तबंबाळ झालेलं, ओरडत होतं. मग ससाला मा वाटलं मनात, अरे आपण याला मदत केली पाहिजे, इथं कोणी दिसत नाही, त्याच्यापैकी कोणी दिसत नाही. मग त्याच्या पाठीवर एक टोपली होती गवताची, तर त्यानं काय केलं, त्या कासवाला उचललं आणि आपल्या त्या टोपलीमध्ये बसवलं आणि ते आपल्या घरी घेऊन गेला. ससा त्याला घरी घेऊन गेला. त्याची पिल्लं घरी होती, वाट बघत होती त्याची, ती पण उड्या मारायला लागली, आई आली आई आली म्हणून. आणि त्यांना दिसलं की कोणतरी पाहुणं आलं आहे आपल्या घरामध्ये. आणि कासवराव तिथं खाली उतरले आणि रक्तबंबाळ झालेले. आणि मग सशानं काय केलं, आपल्या त्या पिल्लांच्या मदतीनं, पिल्लं पण बरा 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 त्या आईला मदत करायला लागली. मग काय काय गवत आणलं, काय काय आणलं, त्या कासवाला पट्टी बिट्टी बांधली आणि कासव चांगलं झालं. कासव चांगलं झाल्यावर ते त्याला पण त्याच्या घरी वाट बघणार ना, म्हणून मग त्याला घरी आता सोडलं पाहिजे म्हणाला ससा. आणि सशानं त्याला व्यवस्थित पुन्हा आपल्या पाठीवर घेतलं. त्याला ते छातीला अशी दोरी बांधलेली होती त्या बुट्टीसाठी, त्या कासवाला त्याच्यावर बसवलं आणि ससा त्याला घेऊन गेला. आणि त्या पिल्लांना सांगितलं, मी याला सोडून येतो. आणि कासव कासवाला घेऊन गेलं ते. कासवाला घेऊन गेल्यानंतर वाटेत लागले पाणी आणि नदी, आणि त्याच्यामध्ये तोल गेला सशाचा उड्या मारताना, आणि ते पाण्यात पडले कासव आणि ससा दोघंही. सशाला काय पोहायला येत नव्हतं, कासवाला पोहायला येत होतं. मग त्यानं काय केलं, तो ससा बिचारा असा करून पडला. कासव म्हणला तर काय करायचं. मग आता त्याचे ते पुन्हा सगळे ते मित्र ते पाण्यातले जमा झाले आणि मग त्यांनी सगळ्यांनी मिळून त्या कासव याला सशाचं जे दोरी बांधलेली होती, बुट्टी बांधलेली, त्याला धरलं आणि आपल्या सगळ्यांच्या पायाने आणि आणून काठावर झोपवलं. ससा थोडा वेळ बेशुद्धच होता, पण थोड्या वेळाने त्यांनी त्याचं ते काय त्याला दाबल्यासारखं केलं आणि काय काय ते पाणी बिणी आपण काढतो तसं केलं आणि ससा टुणकन उडी मारून उभा राहिला. त्याला आनंद झाला, यार आपण आहे, जिवंत आहे.
मग कासव त्याला वाटलं की आपल्याला तर घरी झालं पाहिजे. मग कासवाने पण काय केलं, त्याला घेतला आपल्या पाठीवर, ते असं त्याचं मोठी पाठ असते त्याच्यावर. सशाला म्हणला थोडा वेळ तू बस, आत्ता तुला बरं नव्हतं ते. मग तो त्याच्या पाठीवर एकदा, हा याच्या पाठीवर एकदा, तो त्याच्या पाठीवर एकदा, हा याच्या पाठीवर एकदा, असं करत करत सशाच्या घरी कासवाने सशाला पोचवलं. पिल्लं पण उड्या मारायला लागली, आई आली आई आली म्हणून. तर अशी ही जशी पहिली स्पर्धा झाली की सशाला थोडासा गर्व झाला होता की मी भराभरा चालतो आणि कासव काय कुठलं पोचतंय तिथं. पण न कायम सतत कामात राहिल्यामुळं, चालत राहिल्यामुळं, कासव आराम न करता कष्ट करत राहिल्यामुळं आपल्या ध्येयापर्यंत पोचलं. हा पहिल्या गोष्टीचा बोध आहे. तर दुसऱ्या गोष्टीचा बोध काय, की तुम्ही स्पर्धक जरी असलात आणि स्पर्धेमध्ये कोणी जलद असेल, कोणी सावकाश असेल, पण कसे एकमेकाला उपयोगी पडतात आणि स्पर्धकसुद्धा कसे पाहिजेत, त्यांच्यातली वृत्ती निकोप पाहिजे, स्पर्धा निकोप पाहिजे, मत्सरही उपयोगी नाही की जाऊ दे आता ते कसं त्यावेळेला आधी गेलं तर आपण कशाला जायचं, म्हणजे असं काही त्या गोष्टीत नाही दाखवलेलं. तर त्या कासवाला इतकी छान सशाने मदत केली, ससा पाण्यात पडल्या तेव्हा कासवाने त्याला मदत केली. तर स्पर्धक आणि स्पर्धेतून नवीन जुळणारी मैत्री ही सुद्धा कशी पाहिजे की मत्सरी नसता ती निकोप पाहिजे आणि मैत्री ही कायम स्पर्धा ठेवली. स्पर्धा ही कायम नसते, स्पर्धेत एकाला यश एकाला अपयश हे असतंच. एकाला अपयश मिळाल्याशिवाय दुसऱ्याला यश मिळत नसतं. कुणाचा तरी नंबर खाली असल्याशिवाय एकाचा नंबर पहिला येत नसतो. तर अशी ही निकोप स्पर्धा ठेवली पाहिजे, हे या दुसऱ्या कथेतून आपल्याला बघायला मिळतं. तर हे आपण शिकलं पाहिजे. आणि माझी कथा ही अशी आबालवृद्धांसाठी आहे. मी काल वाचली, मला खूप आवडली कथा, आपल्यासमोर मी सादर केली. माझ्या चॅनलला आपण भरभरून प्रतिसाद देता, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट्स द्या, म्हणजे मलाही कळतं मी वाचलेलं वगैरे आपल्याला आवडलं आहे की नाही हे. धन्यवाद. जय श्रीराम.